दिसलं का? इथं गळतंय, जास्तच होत्याच आहे पण का कमी होत नाही ते पूर्ण. गुड आफ्टरनून, गुड इव्हनिंग आहे आता. गुड आफ्टरनून कुठले, गुड इव्हनिंग नाही तर सध्या आता रानात आहे. रानातून काय चाललं तर आता ड्रिचिंग करायची, त्यासाठी आता रानात आलो आहे. इथून पुढं ड्रिचिंग करायची आता तर, कारण का ऊन जास्त असतं त्यामुळं काय जास्त ऊन आता ड्रिचिंग करता येत नाही डाळिंबाला, कारण का डाळिंबाची रोपं भरपूर बारीक आहे, ते अजून अजून चांगली चांगली सेट झालेली नाहीत, त्याच्यामुळं करावं लागते उशिरा. त्यामुळं त्रास तर भरपूर उशीर झालेला, पण बघू जसं जसं सेट होतं तेवढं पूर्ण. आज जवळजवळ 6 वाजलेले आहेत. झालं सक्सेस झालं. ह्या विहिरीचं भरायचं आहे पण जुगाड करायचं चाललंय. इथं जे आहे आता इथं गळतंय, हे इथं फिल्टर आहे. इथं दिसलं का? इथं गळतंय, गळतंय म्हणजे आपल्याला ते म्हणजे तुटी काढायची, त्यासाठी जुगाड तर केलेलं आहे. ते जुगाड जोडायचं बघू, मोटर बंद करतो आणि चालू करायचं. हे काय कसं आहे, बरं आहे का ना? तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत? हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि तंदुरुस्त राहा. खरं शेतकरी आपण मस्तपैकी राहिलं पाहिजे, हसत खेळत मस्तपैकी. आता रानातलं इथं मागं पटांगण बघता, हे ह्यामध्ये उडीद आहे निमा, मोठं मोठं दिसतो हिरवगारची उडीद आहे. आणि ही जी पट्ट्यात आहे ती डाळिंब आहे. तर आता त्या डाळिंबाला हे करायचं आहे, ड्रिचिंग करायची. तर आता सांगितलं आणि नंतर काय करायचं आहे, हो काही हा सेटअप केलेला आहे. ह्या सेटअप नंतर ड्रेजिंग करताना किंवा आता ह्यातून थोडंफार काय काय काम करताना ह्याच्यात वसमामध्ये व्हिडिओ होईल आणि बाकीचं परत असं होईल. तर चला करूया. बसतंय का? तर ही लागल आणि एक टेप पण लागल आपल्याला. मी टेप पण आणलेला आहे, हे टेप पण आहे. ही दोन गोष्टी आहेत. तर आता सेट झालं तर लय चांगलं. तसं आता पहिल्यांदा आपल्याला मोटर बंद करावी लागेल. राम उडी मारून जावं लागते. जुगाड करायचं तर करावं लागते जुगाड. जुगाड ओ नो नो नो, कसलं जुगाड झालंय बंद. हे सगळं शांत झालेलं आहे इथं. झालं ना सक्सेस, लय टेन्शन कमी होईल माझं, कारण का भरायचं लय टेन्शन येते, बॅलर भरायचं.
झाले झाले झाले. हैला कसला प्रेशर चालू आहे. हे प्रेशर आहे, अजून काय कमी झालेलं नाही. हे बघितलं, हा प्रेशर आहे. इथं हे जोडायचं आहे जुगाड, पॅक करायचं. लावूया लावूया लावूया. कसं काय होतं बघूया. नाही एवढा टेप लावलेला आहे, बघू होतंय का सेट. बघू, असा तर एवढा सेटअप झालेला आहे. तर प्रेशरने काय होत आहे ते बघूया. आणि जर झालं सक्सेस तर चांगली गोष्ट आहे. करू मोटर चालू आणि जा थांबते का जागेवर ती बघूया. लय उशीर झालेला आहे. इथे अजून तर काय झालेलं नाही. पाणी तर ओढलेलं आहे मोटरनी. सक्सेस गळायला लागलाय. हे त्याला जोडतो आता. झालं सक्सेस तर एकदम भारी काम होईल.
सोन्याहून पिवळं होईल, सोन्याहून. झालं सक्सेस. पाणी पाईप थोडा सरळ. अरे वा, पुरला की हो पाईप परफेक्टच. चालतंय का आता चालू करून बघूया. राहिले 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 राहिले, बॅलर घेऊया. ओय. माती. जय बजरंगबली. सक्सेस हो गया काम, सक्सेस. पार्टिकल्स असतात, म्हणजे बारीक बारीक असते, त्यासाठी म्हणलं आता हातच घालावा, त्याशिवाय बारीक होणार नाही. बॅलर भरत आला. हवा काय ना काय काय? हा हा, झालं, बंद करायला. चला, जोगाड सक्सेसफुल झालं बरं का, एक नंबर. मोटर पण बंद करतो आता, लय वेळ झाला. ओ बाबा, खाली पण नको. सक्सेस. चलो, मोटरनी पाणी सोडलं ना, उपळा लय मोठा निघाला. पण आता जर कॅमेरा चालू होणार होता, <laughs> असं पाणी उपळलं होतं माघारी रिटर्न, भयंकर.
आता काय हलतोय जागेवर. चला, बादली भरायची. हे माप आहे, कारण का जवळजवळ 325 ml लागतंय. ते 325च्या थोडं पुढे. मग ह्या मापात हे जरा थोडं जास्त धरलं तरी ह्या साईडनी थोडं जास्त, ह्या साईडनी कमी, ह्या मापापर्यंत भरायचं. आणि भरूया बादली आणि लागूया कामाला. आणि जास्त घेऊन पण काय नाही, कारण का इथनं त्या कडेला न्यायचं, तिथनं त्या कडेला न्यायचं, तिथपर्यंत असं चालू आहे. येडं हाणायचं ते. आलो आता इथं असं धरायचं, नीट वाटायचं. हां, बोकडांनी इथल्या करडांनी खाल्ले. अरे रे लेले आमदार ओलं असल्यामुळे आता जाते लांब. काय जबरदस्त दिसतंय. आणि ओसमा काय केलेलं आहे, टाइम स्लॅबला लावलेला आहे. चला, हे जुगाड केलं त्यामुळं लय भारी झालं. खालून पाणी भरायचं वाचलं, हे भरायचं आता. भाई साहब, खरंच हालत खराब होती, लय बेकार हालत खराब होती. कारण काय मोठी बादली त्यात, त्यामुळे तर भरपूर त्रास होतोय. बाकी सनसेट काय जबरदस्त दिसायला लागलाय, एकच नंबर. पाण्यात प्रतिबिंब दिसतंय का? नाही दिसत. हे हो, हे हो, डाळिंबामध्ये पण हे.
हे आहे ना लवाळा, हे आता बरंच खुरपून फक्त 3 दिवस झाले, 3 चौथा दिवस आहे आजचा. लवाळा हा असा जागेवर दिसायला लागला. हे ह्याच्यात ह्याच्यात बघा एवढाच होता. ही बघा ही लवाळा आणि सगळं काढलं होतं इथलं, तर हा असा दिसायला लागला लवाळा, कारण जातच नाही. आणि बाया खुरपताना काय करतात, खुडून घेते त्या लवाळा. मग ते थोडा चिटकला की बुडका राहिला की लगेच उगवून येतो. उपटून घेतला तर जरा थोडाफार फरक पडतो, नाही उपटून घेतला तर हे असा दिसतोय परत. जबरदस्त दिसतोय राव, एकच नंबर दिसतोय ना. वातावरण पण तसा ढगाळ झालेलं आहे सगळं. लय झालं, 20 लिटरची बादली. अपघात होते. इथनं भरायची, इथं त्या कडेपर्यंत न्यायची, टाक टाक तिथनं माघारी निम्यातपर्यंत टाका द्यायचं, भरलं की माघारी यायचं. असं जवळजवळ 13-13 लाईन येत्या, 13 दोन्ही 26 आणि इकडे खाली परत 13 लाईन येत्या. हे 26 26 52 55 जवळजवळ हेल्पट होत्या ते. आधीमध्ये जास्तच होत्या ते, पण कमी होत नाही ते. जास्तच होत्या ते, पण कमी होत नाही ते. भयंकर त्रास होतोय, पण चला काम केलंच पाहिजे, ठीक आहे नाही. <laughs> हो वाळू किती काढते ती बाबा, 1 2 3 4 उटी ते 4. ते झूम करून दाखवतो तुम्हाला, दिसलं तर दिसलं बघा. 1 2, इथं 2 आहे त्या आणि इथं 1 3 3 4 बोटी इथे 4 4 बोटी ते 4 वाळू काढते ती या. वा तर महालक्ष्मीचं मंदिर आहे. नारळ काय पडू नको बाबा, एका डोक्यात काय पडत नाही तर इथं सध्या नारळ. चला जवळजवळ आता इथून इथपर्यंत झालेलं आहे सगळं. ह्या या झाडापर्यंत, तिथून ती लाईन राहिली, ते पलीकडे राहिले. आणि इथून पुढं सगळा अंधार पडलेला आहे आणि इथून पुढं काही दिसणार नाही. तर जेवढं दिसतंय तेवढंच ब्लॉक करूया. आणि ह्या ओसमामध्ये तर काही दिसणार नाही, त्यामुळे तो विषय मिटलेला आहे. आणि चला बघूया परत घरी गेल्यावर ब्लॉक करूया. आणि जर आता थोडा परत करता आला तर करूया.
फायनली झालेलं आहे सगळं. आणि असलो वारं सोडले ना बेकार झार. आता फक्त एवढं औषध राहिले, दोन औषध, दोन झाड राहिले ते, हे औषध राहिले, एवढं सगळं झाले आता सगळं. वारं तर लय बेकार सुटले. चला एवढं मारूया आणि करूया पॅक, जाऊया घरी. अंधारचं काय दिसाना, एवढ्यातल्या वर काय उस्मामध्ये काय दिसत नाही.
हे गाईज, गुड मॉर्निंग. आजचा आहे दुसरा दिवस, पण रात्री परत लय भरपूर उशीर झाला, 7:30 वाजल्या होत्या, गार लागलं होतं. आणि ज्यावेळेस कंटाळा आला, इतका भयंकर कंटाळा आला, तिथनं पुढं काय ब्लॉगच एंड केला नव्हता, त्यामुळं करावं म्हणलं ब्लॉग एंड. आणि चला, ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काय थोडंफार तर काम करताना शेतातलं काय आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारची बेल आयकॉन घंटा दाबा. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.